आठ लाख महिलांनी लाडकी बहीण आणि नमो शेतकरी योजनांचा लाभ घेतल्याचं समोर आलं आणि त्यामुळे आता या महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त सहा हजार मिळण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत राज्य सरकार सहा हजार आणि केंद्र सरकार सहा हजार असे एकूण बारा हजार दिले जातात. लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार महिलांना शासकीय योजनांमधून वर्षाकाठी अठरा हजार रुपयांपेक्षा अधिक पैसा दिला जाणार नाही. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेच्या नियमात बदल केले जाणार असल्याची माहिती आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बहिणींकडून योजनांचा डबल लाभ घेण्यात आला. आठ लाख बहिणींनी दोन योजनांचा लाभ घेतलेला आहे. नमो शेतकरी लाडकी बहीण योजनांचा लाभ त्या बहिणींना वर्षाकाठी केवळ सहा हजार मिळणार असल्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेच्या नियमामध्ये बदल होणार असल्याचं देखील आता शक्यता असल्याचं कळत आहे. नमो शेतकरी योजनेत बारा हजार रुपये मिळतात.